तर त्यांनी कुठं तुतारीचं चिन्ह नाही आणि बॅनरबाजी नाही, काय नाही, आली अशी हाय अशी आली आणि यांनी काय नाही तेच केलं या. आणि बाया सांगते तेव्हा आम्हाला पाचशे पाचशे दिलं म्हणले, आम्ही खुरपाय जाण्यापेक्षा आलो म्हणले सभेला. हा आणि मी आई विचारलं, मावशी तुम्ही पुरंदावड्याचा इकडं कस काय? आ म्हणले खुरपाय दोनशे आहेत आणि इथं पाचशे आहेत म्हणले. आणि दोन दोन तासात म्हणले टमटम म्हणून माघारी नेऊन सोडतंय घरी. आणि ह्यांनी कसं आहे माहिती आहे का, अं, खोत साहेबांना काय, खोत साहेब काय निवडून येत नाहीत, त्यांना आमदार होऊ शकत नाही ती. त्यांना आपलं बोललं की वर घेते ते, ते त्याच्यामुळं ते बोलतात याच. आणि पडळकर साहेबांना समाजाने मोठं केलंय, आता काय त्यांना मंत्रीपद मिळाल्यावर समाजाचं काय घेणं देणं नाही त्यांना. त्यांना फक्त काय पाहिजे, दिवा पाहिजे. आणि दिव्यासाठी ती जी देवाबाबू बोलल ती पडळकर साहेब बोलणार आहेत. हा, आमचं म्हणणं काय आहे, आमचं गावकऱ्याचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, गावकऱ्यांची गावकऱ्यांची एवढीच विनंती आहे आम-, आमची की आमच्यावर जे अन्याय झालाय, आमच्यावर जे अन्याय झालाय, एकोणनव्वद जणांवर जे गुन्हा दाखल झाले ते जे आम्ही मतदान केलं ते मतदान आमचं गेलंय कुठं, एवढं मतदान आम्ही रामभाऊला केलंच नाही, ते मतदान कुठं गेलं हे आम्हाला तपासायचं होतं. आणि ह्या, ह्या मुद्दा सोडून हे दुसरंच बोलतात या. बापू तुम्हाला बोला.
बरं का, मला काय बोलता येत नाही जास्त बरं का, मी अडाणी माणूस आहे. बरं का, ह्याच गोपीचंद पडळकर साहेबांनी आरेवाडीला लाखो धनगर गोळा केली आणि त्या धनगरांचा भंडारा उचलून घेतला. बिरू हा भाजपला मतदान करणार नाही आणि पंधरा दिवसात गोपीचंद भाऊ तिकडे गेलं भाजपमध्ये. माझ्या
येते येते महिला बोल तोपर्यंत बोलतो. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व प्रमुख नेते, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि बंधू भगिनींनो, तुम्ही सगळ्यांनी बॅलेट पेपरवर मतदान घेऊन आपलं मतदान आपण दिलंय पण तसं निघालं नाही तर आपण एकदा मतदान घेऊन बघावं. भाऊ चाळीस गावात
गावाची लोकसंख्या किती?
साडेतीन हजार
आणि एका एका व्यक्तीसाठी तीन पोलीस.
हा, तर ते आणि पुन्हा एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलं, काहीवर गुन्हे दाखल केले आणि भीतीचं वातावरण केलं आणि एक जरी मत भीतीत पडलं तरी आम्ही तुम्हाला धरून नेऊ असं सांगितलं जातं.
देशद्रोहाचा गुन्हा दाखल.
देशद्रोहाचा गुन्हा दाखल होतोय. मतदान हा फंडामेंटल राईट आहे.
तो कुणाला द्यायचं हा त्याचा प्रश्न आहे. आणि माझं मत मी ज्याला दिलं त्याला पोचलं का हे पाहण्यात सुद्धा मला अधिकार आहे. त्यामुळं नागरिकांचा तो मतदाराचा हक्क कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. आणि त्याच्या अगोदर हे असं करायचं असा ग्रामसभेनं ठराव केलाय. ग्रामसभा सुप्रीम आहे, सुप्रीम कोर्ट सुद्धा त्यात इंटरफेअर करत नाही. ग्रामसभेनं जर एकदा ठरवलं तर त्याला काही करता येत, फक्त त्याच्या हातामध्ये वेपन नाही पाहिजे, त्याचा उद्देश कोणाला इजा करायचा नाही पाहिजे, काही गुन्हेगारी कृत्य घडवण्याचा नाही असला पाहिजे, एवढा त्याचा उद्देश असला पाहिजे. पोलिसांना सुद्धा तशी काही कारवाई करता येत नाही ग्रामसभेच्या ऍक्टिव्हिटीवर. काल दारूची उभी बाटली का आडवी बाटली म्हणून काल एक मतदान झालं एका गावानं नंदुरबारला, तर त्याला काही हरकत आली नाही, कुणी पोलिसांनी त्याला अडवलं नाही. मतदान झालं, आडव्या बाटलीला जास्त मतदान पडलं, गावात दारू विकायची नाही असं ठरलं. तसं गाव आपला निर्णय काही घेऊ शकतो. हा तर मतदानाचा अधिकार आहे. माझं मत पाच वर्ष माझ्या प्रतिनिधीला गेलं का नाही हा बघणं माझा अधिकार आहे, आणि ते गेलं नाही म्हणून आतला जो मारकडवाडीचा आवाज आहे तो ह्योच आहे की आमच्या दिलेल्या म्हणण्याप्रमाणे मतदान निघालं नाही. आणि मागणी काय, भाजपच्या विरुद्ध नाही, सरकारच्या विरुद्ध नाही, केंद्र सरकारच्या विरुद्ध नाही, आमची मागणी निवडणूक आयोगाच्या विरुद्ध आहे की इथून पुढची इलेक्शन्स ही बॅलेट पेपरवर घेण्यात यावी. जनतेला ह्या निवड निवडणुकीच्या पद्धतीबद्दलचा वाद आहे. हा मतदान घेऊ नये, त्यांनी घेतलेले चुकीच झाले, त्याला मारा, कार्यवाही करा, असं कुठलंही म्हणणं नाही. मतदानाची पद्धत ही कुठली असावी तर आमचं म्हणणं आहे बॅलेट पेपर. पत्रिका ही वस्तू असते आणि वस्तूवर शिक्का मारला की ती पेटीत टाकते आणि तीच पुन्हा बाहेर येते, आणि म्हणून वस्तुनिष्ठ मतदान मोजलं गेलं पाहिजे. हा लोकशाही मधला आधार आहे. आणि जगातल्या सगळ्या प्रगत राष्ट्रांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची पद्धत आता सुरू केली. इथं आता म्हणले की तुम्ही सुरू केलं, अमुक सुरू केलं, मोबाईल आम्हीच आणला, मग तुम्ही वापरत नाही, कॉम्प्युटर आम्हीच आणला, मग तुम्ही नाही वापरत, रेल्वे आम्ही आणली, तुम्ही नाही वापरत. काय हो की आपलं टू ला टू बोलायचं आणि ट ला ठ बोलायचं. अहो एखादी बंदूक आम्ही तयार केली, मग तिची नळी आम्हाला लावू म्हणलो होय. हा हा कुठला न्याय आहे? ते बंदूक तुम्हीच निर्माण केली, तुम्हीच बंदूक निर्माण केली, अरे तो आमच्या छातीत लावतोय, ती बंद कर असं म्हणतोय आम्ही. ह्याला उत्तर काय, तू बंदूक तयार केली, बंदूक तयार केली म्हणजे काय आमच्या छातीवर नळी लावतो का? आणि तू नळी लावपर्यंत.